तुझी आई आल्यापासून तुझे पण लय नाटक झाले बर का. ते सासूबाईंना सांग जा म्हणा इथून.
जाऊ एक ताकाची बाटली घेऊन या थंडगार.
मी नाही आणणार ताकाची बाटली बिटली, माझ्याकडे पैसे नाही.
अहो काय तुमच्यासारखं पैशाचाच रडगाराना असतो, आणा की जा की.
काय मी अजिबात आणणार नाही. हे बघ, तुझी आई आल्यापासून तुझे पण लय नाटक झाले बर का. ते सासूबाईंना सांग जा म्हणा इथून. ए इला एकटा आल्यापासून नुसतं खर्च चाललाय त्यांना, ताकाची बाटली आण, बासुंदी आण, हा श्रीखंड आण, आम्रखंड आण, हे आण ते आण. मला काय इथं पैसे नाही माझ्याकडे, जा आणीत नसतो मी.
सारखं पैसे नाही पैसे नाही, काय लय हजार रुपयाची का ताकाची बाटली, पन्नास रुपयाची बाबत आहे.
हा नाही पैसे इथं काय झाडाला पिकत नाही म्हणून तोडायचे तर आणायचे. हा, आणि ते सासू
तोंडाला येईल ते बोलता. आता पंधरा दिवस झाले माझी आई आली आणि लागली तुम्हाला लगेच ल- खटकायला.
अरे मग पंधरा दिवस मध्ये काय थोडे झाले का? अगं पाहुणा एक दिवसाचा बरा असतो. एक दिवस समजा ठीक आहे बुवा, रातची रात राहिलं गेलं, असं असतं का? पंधरा पंधरा दिवस कुठं पाहुणे राहतात का?
आपण राहू दे ना, तुम्हाला काय अडचण व्हायली तिची? ती काय बोलते का तरी तुम्हाला शब्दानी? उलट जावई बापू जावई बापू करून तुम्हाला खाली ठेवू का वर ठेवू असं चालतं तिचं सारखं.
म्हणजे माझ्याच घरी येऊन मला खाली ठेवू का वर ठेवू चाललंय. अगं बायको, तुम्ही दोघी जणी खुशाल आरामशीर घरामध्ये कूलर लावून झोपता, मी इथं बाहेर मच्छर मध्ये चावत आहे मला इथं बाहेर झोपल्यावर, समजलं का?
अहो, उन्हाळा चालू आहे, मस्त बाहेरच चांगलं वाटतं झोपायला, म्हणून झोपताय की.
आ, ते मला काय माहित नाही, लय मच्छर चावत आहे बाहेर. आणि ते सासूबाईला म्हणा पटकन जावं तुम्ही घरी.
अहो जावई बापू, मी काय महिनाभर इथं राहणार, महिनाभरच इथं राहणार आहे.
मी काय
मी काय जास्त दिवस राहणार नाही इथे.
महिनाभर.
आणि मग एकुलती एक पोरगी आहे माझी, काय
मग
हा नाही मग तुमच्या घरी घेऊन जा जा.
होतंय महिनाभर राहिले नी?
हे बघ बायको, हे बघ, जोपर्यंत आहे ना तुझी जो आई ग- इथून जात नाही तोपर्यंत मी येत नसतो.
असं असतं का कुठं?
ओ अहो काय बोलताय तुम्ही असं?
ते मला काय माहित नाही, चाललो मी माझा.
अहो ऐका तरी, अहो जाणार आहे आई लवकरच. ऐका.
काय बाई तुझा नवरा असा सारखाच राग राग करतोय, सारखाच बोलतोय बघ.
अ, काय नाही, थोडा वेळ राग येतो त्यांना, परत जातोय निघून.
हा
काय तू तू नको टेन्शन घेऊ. हे बघ, म्हणलं ना आले आले लगेच.
गेलं नाही का अजून? सासूबाई जा राव, तुमच्यामुळे आमच्या घरात भांडणं व्हायला लागले राव.
अहो तुम्ही कशाला तन तन करताय? काय भांडणं व्हायला लागलेत तेव्हा? तुम्हालाच ना काहीच काहीच तुम्हाला पटत नाही कुणाच.
हे बघ बायको, आता मी आलोय, पण आता जर मी गेलो ना गावात मी परत येतच नसतो जोपर्यंत तुझी आई जात नाही तोपर्यंत.
अहो तुम्हाला साधा एक माणूस घरात सहन होईना, काय बागायलेत तुम्ही?
अ, सण व्हायला म्हणजे अगं एवढ्या दिवस असतं का कुठं? आताच्या आता पाठवून दे. हे बघ, नाही मग मी काहीतरी आयडिया करेन आणि सासूबाईला उचकून देईन हा.
माझी आई जात नसते आत्ताच्या आत.
बर बघ आता मी काय करतो.
तू नको टेन्शन घेऊ, होतं सगळं ठीक.
अवघड आहे बाई, समजून सांग त्याला जावई बापूंना.
त्याला काय समजून सांग. अहो काय काय करणार नाही तू, तू नको काळजी करू, बस गप्पा मारूत आपण.
उगाच माझ्यामुळे तुझ्या घरामध्ये वाद.
काय वाद बीद होत नाही. तू तुला म्हटलं ना ते येतील थोड्या वेळात वापस. मग काय म्हणते अजून?
नाही, मस्त मजेत इथं.
ते बघा आले,
आलो नाही, भूक लागली म्हणून जेवायला आलोय, जेवण करून जातो.
चला म्हणलं तर मी तुला, तू नको टेन्शन घेऊ.
च्या आईला या बायकोच्या आणि सासूच्या वैताग आणून सोडलाय राव पार. काय करावं?
ए गोळ्या,
ए गोळ्या, काय एवढं तनतन करीत चाललास?
अरे बांड्या काय सांगायचं तुला, अरे पंधरा दिवस झाले ती माझी सासू येऊन राहिली घरी. हा आणि घ- घर सोडायचं नावच घ्याय नाही.
मग आहे ना, किती दिवस झाले तर?
हा पंधरा दिवस झाले.
अरे मग काहीच नाही. अरे सासानी आहे का दोन दोन चार चार महिने राहायला पाहिजे लेकीकडं.
बांड्या तुझं लग्न झालं असतं ना तेव्हा तुला कळलं असतं काय वा- काय असतं.
अरे मला तर वाटतंय ना माझं लग्न व्हावं, मला बी सासू असावं, माझी बी सासू वर्ष वर्ष माझ्या घरीच असावं.
अरे
हा
नशिबाने तुझं लग्न झालंय, तुला सासू आहे.
अरे बांड्या इथं मी पंधरा दिवसातच कटाळलोय. अरे माझ्या बायको सोबत नीट मला बोलता याय ना का नीट खाता पिता याय ना आमच्या दोघात. हा कस काय दिवस काढायचं सांग बरं.
नाही सासू चांगली असती घरी.
अरे कशाची चांगली असती बाबा, काही चांगली नसती. मोकार डोकं खाल्लंय त्या सासूनी. यायला मला असं झालं काय करू काय आयडिया करू तिला बाहेर काढू.
का-
म्हणजे
घराच्या बाहेर काढायचे का तिला?
आणि मग ती आ-
सासू घराच्या बाहेर काढायचं का सासूला?
हा
हा.
एक काम कर, तुला बांड्या आहे, बांड्या आहे ना बांड्या, एक नंबर माणूस आहे सासू बाहेर काढायला.
काय? हा.
ते खाल्ला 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 बाबल्या माहितीये का?
खरं काय? हा.
बाबल्याची सासू अशीच आहे ना, घरी यायची आणि राहायची महिना महिना दोन दोन महिना.
हा. होय.
कोण्या बाहेर काढली?
कोणी?
बंडू शेटनी.
हा ना, हा हा
आणि तो वर लागला रामा माहितीये का? त्याची सासू पण यायची ना, तिथं सहा महिने राहिली होती, वैतागलं होतं फार.
हा होय.
मग कोण्या बाहेर काढली?
कोणी?
बंडू शेटनी. आ, तुझं पण काम असं यू चुटकी मध्ये होऊन जाईन.
होय ना
मग
हा मग
खरंच. ए बांड्या,
सासा बाहेर काढायचा लय अनुभव आहे आपल्याला, एक्सपिरियन्स.
ए
पीएचडी झाली त्याची डायरेक्ट.
हा
ए बांड्या ऐक ना, ते माझ्या सासूला पण लाव ना तिच्या घरी, तिला म्हणा नको राहू इथं.
लावतो ना, पण काय देशील आम्हाला?
काय पाहिजे तू सांग, तू जे म्हणशील ते द्यायला तयार आहे मी. काय पाहिजे तुला?
दोन दोन वडापाव दे आणि एक
स्प्राईटची बाटली पण घे, स्प्राईटची बाटली.
स्प्राईट घ्यायची का?
हा
नाही नाईन्टी नाईन्टी घे, नाईन्टी नाईन्टी.
बर बर ठीक आहे. अं, दोन दोन वडापाव आणि नाईन्टी नाईन्टी दिली तुम्हाला.
हा बस.
हा अजून काय?
हा काहीच नाही बस.
अजून काय? काय नाही ना?
बस.
हा हा
ओके ठीक आहे, दिलं तुम्हाला समज, पण माझं काम होईल ना?
ए आता लगेच जातो, तुझ्याच घरी जातो मी.
हा, चालतंय डन. चायला हे बांड्या कसं सासूबाईला बाहेर काढीत ना तेच गंमत बघतो मी.
भाऊकी आता असं आईला.
अरे जोश जोश मध्ये मांडी आत घालशील
नाही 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 दवाखान्यात जायची गरज नाही.
नाही ना?
आता बघ असं सासूबाईला बाहेर काढतो ना, असं सासूबाईला बाहेर काढतो ना, लगेच पळायली पाहिजे सासूबाई.
भावकी पूर्ण विश्वास आहे म्हणून तर तुमच्या सोबत आलोय.
हा
तुम्ही ज्या कार्याला आलं ना ते कार्य यशस्वी हो.
होणारच आहे आता बघ. फक्त भावकी फक्त माझी कला बघा तुम्ही आता.
हा. चालते चालते.
म्हणजे ए म्हणजे बाहेर या सासूबाई, बाहेर या.
आहे का नाही कोण?
आले.
ऐकताय का?
आहे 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 आहे.
ऐकता
काय रे बंड्या?
सासूबाई आल्या का? सासूबाई बी आल्यात का? बरोबर.
ए तू माझ्या मम्मीला कशाला सासूबाई म्हणायला लागलास रे?
मग ते आधी गोळ्याच्या सासू, गोळ्याच्या सासूबाई, गोळ्याच्या असं
हा असं होय.
असं होय.
म्हणलं तसं बे तसं काय पाप नाही हो माझ्या मनात. मी कसं काय सासू म्हणे, गोळ्याच्या सासूबाई असं.
हा बोल की.
मला त्यांना बोलायचंय थोडं जरा इकडे, तू जा ना तिकडे पलीकडे.
हा बोला की.
बघ काय म्हणते.
स- स- सासूबाई नमस्कार. आईला आईला अंगावरच यायला लागल्यात बाबा सासूबाई.
हा नमस्कार, बोला.
डेरिंग बाजू सासूबाई दिसायला लागल्यात बाबा.
डेरिंग बाज, डेरिंग बाज.
अ, अ, ब- हे सासूबाई, या घरात आहे का भूत? आहे भूत आहे! भूत भूत.
आता सासूबाई घराच्या बाहेर जाणार, मजा येणार.
मी नाही भूतांना भेट.
आयला लई डेरिंग बाज दिसत आता.
लय डेअरिंग भूताला नाही व्हय तुम्ही भेट?
नाही नाही.
चिटकीन या, चिटकीन.
अशा
चिटकिनीचा साया या घरावर. रात्री निम्या रातचं बारा वाजता चिटकीन बाहेर निघते आणि बोकांडी बसती. <laughs> लुचिती या. लय भयानक घर आहे ही, इथं तुम्ही अजिबात थांबू नका.
अशा कितीतरी चटकिनीच्या यात्रेला जाऊन जेवून आले मी.
आईला.
मम्मी नाही घाबरत माझी कशाला.
हा
चिटकिनीच्या यात्रेला जेवून आले काय?
हा.
लईच धाडशी दिसत यात ना.
धाडशे धाडशे धाडस, किती धाडस. सासूबाई, ही आता भूकंप होणार आहे. भूकंप झाला ना, भूकंप मध्ये घर असं ढासळणार आहे, पडणार आहे आणि त्याच्या खाली तुमचा मृत्यू होणार आहे. सासूबाई तुम्ही काय इथं थांबू नका, तुम्ही लवकर बॅग भरा बरं पटकीन जा तुम्ही तुमच्या गावाला. चला बॅग भरू लागा, मी बस स्टँडला सोडून येतो तुम्हाला. चला लवकर.
मी नाही मरणाला भेट.
ऐ, मरणाला मी नाही भेटतोय आईला.
नाही नाही.
ए अरे बंड्या, तुला काही कळतं का रे? तू कशाला माझ्या मम्मीच्या मरणावर टापलास रे?
आता ही डेंग.
काय बाय बोलायला लागलास?
मांदा तू फक्त बघत राहा. बंडू शेत आहे ना कसं तुमच्या आईला घराच्या बाहेर काढीत यात.
हा अ, च- चला सासूबाई माझं ऐका. अहो शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे, लक्षात ठेवा.
ए बंडे गप तू.
हा?
ते का घराबाहेर काढणार तिला?
का म्हणजे गोळ्या सांगून गेला आम्हाला, लई दिवस झाले राहिले ग- घराच्या बाहेरच जायना, देवस कोण म्हणला.
असं आहे का?
हा आणि काय माहितीये का, बंड्याची या बाबतीत आहे ना, सासू हाकलण्याच्या बाबतीत पीएचडी झालेली डायरेक्ट.
होय.
गावातल्या सग आता वरला का रामा नाही का, त्याची सासू कोणी हाकलली, सहा महिने होती घरात.
हा. कोणी?
बंडू शेटनी.
होय,
हा पीएचडी झाली त्यांची.
म्हणजे बंड्या इथं आलाय तिला हाकलायला.
हा
मग?
बर बर,
अरे कुठे एवढे पंधरा पंधरा दिवस राहत असतात का माणसाने?
मग
माणसाला काहीतरी वाटायला पाहिजे.
बरोबर.
वाटायला पाहिजे ना माणसाला, माणसाला लाज वाटायला पाहिजे.
मग ते चप्पल कशा? अयो अयो.
तिला तिला घराबाहेर काढतो, तिला घराबाहेर काढतो तिला.
अयो बंड्याला हाणलो.
आईला लईच मार खाल्ला बाबा उखीने.
होय ना, लयच मार खाल्ला भावकीने.
हा
तुझं काय
माझं काय नाही, ते कसं हाकलून देतात तुझ्या मम्मीला ते बघायला आलो होतो मी, बाकी काय नाही.
बघायला आलता ना?
हा. ए, हाणू नको, लागल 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 लागल.
लाग- लागलंच पाहिजे, लागलंच पाहिजे.
अयो दुसऱ्याला पण हाणलो. अय.
ढंगळंग मचळंग ढंगळंग मचळंग ढंगळंग ढंगळंग मचळंग मचळंग आ धागा. ओ golu dada, चला पिक्चरला जायचे.
अरे काय पिक्चरला जातो करण्या, इथं आयुष्याचा पिक्चर झालाय माझ्या.
आयुष्याचा पिक्चर झाला?
मग अरे ती माझी सासूबाई पंधरा दिवस झाले घरी येऊन बसली, अजून गेली नाही.
नेमके काय झाले? आयला म्हणजे तुमची सासूबाई गेलीच नाही होय तिकडे?
नाही ना, तिला कसं बाहेर काढावा डोकं बी चालना, काय आयडिया बी सुचना राव, काय कसं तिला घराच्या बाहेर काढावं ते.
आयला मग तुमच्या सासूबाईला घराच्या बाहेर काढायचे का?
आणि मग
अहो मी काढतो ना मग, तुम्ही बघाच एकदा मी काढली ना ती काय पाच सहा वर्ष येतच नाही तुमच्या फिरकून बघा.
तू खरं घराच्या बाहेर काढशील का?
अहो काढली म्हणून समजा ना golu dada.
नक्की बघ बर का करण्या.
हा अहो माझ्या विश्वास नाही का तुम्हाला?
नाही तुझ्यावर विश्वास आहे, पण ते बांडे बी असंच म्हणलं होता मला की माझी आहे ना सासूबाई बाहेर काढणं पीएचडी झाली, पण घरी गेला माझ्या तर माझ्या बायकोने मोकार आणलं, त्या बांड्याला आणलं दुसऱ्याला बी आणलं.
त्या बांड्याला अक्कल आहे का? बांड्या आधीच डोक्यात तो आहे. मला करण्या म्हणतात करण्या. बघा मी कशी काढतो तुमच्या सासूबाईला. चला तुम्ही.
अ, अ, नाही मी नाही येत, अ, जा तू.
बर घरीच आहे ना?
पण हा घरीच आहे, काढशील ना पण नक्की?
अहो काढली म्हणून समजा ना. बघा आता तुम्ही.
चालतं ठीक.
मम्मी काल आपण शॉपिंगला गेलो होतो, ती हिरव्या कलरची साडी लय आवडली होती अगं मला.
अगं लय भारी दिसल तुला ती.
भारी दिसल ना, मला घ्यायची होती.
हा मग घे की.
ब- यांना म्हणलं तर परत हे चिडचिड करणार, पैसे नाही पैसे नाही.
अगं मंदा मी देते पैसे, घे तू साडी घे.
तू घेऊन देती? चालते, उद्या जाऊ मग परत.
हा चालेल चालेल, जाऊ दोघी पण.
आईला माय लेकीच्या गप्पा तर लय भारी चालल्यात राव.
भाऊजी काय म्हणता?
अहो काय नाही रानात गेलतो, नारळ आणला गुरुदादा सासूबाईसाठी.
नारळ?
हा
यो नारळ पाणी घेऊन आलेत मम्मी तुझ्यासाठी.
अगं बाई मंदा, जावई बापूंचा मित्र तर लयच भारी दिसतोय ग.
बरं
अगं लय भारी येत आमचे करण भाऊजी येते, त्यांचे ना जिगरी मित्र आहेत अगं.
बरं तब्येत पाणी कशी?
होय ना? बरी आहे बरी.
बरे आहे ना?
हा
बरं आलाय तर आता राहा दहा पंधरा दिवस लेकीच्या घरी.
अहो पाहुणं लेकीच्या घरी एवढे दिवस राहतात का? दोन तीन दिवस राहील आणि जाईल माझ्या घरी मी.
अहो तसं तुम्हाला कुठं लेख आहे, हाय लेख एकुलती एक तर करेल आवाज. ओ वहिनी त्या गुरुदाला सांगा मटन बिटन आणा जरा, मटन बिटन खाऊ घाला तुमच्या आईला.
आणणार आहे उद्या, सगळं करणार आहे.
आता एक काम करा, आल्या तर आता दोन तीन महिने जाऊच नका. काय तिकडे काम आहे, इकडे एकुलती एक लेक इथंच राहायचं.
नाही नाही, दोन तीन दिवस राहील आणि मग जाईल माझ्या घरी मी.
बरं तुम्हाला वाटेल तसं राहा मग राहा. बरं वहिनी जाऊ का आता मी रानात पाणी बदलायचे मला.
हा.
म्हणलं गोदावरी सासूबाई आली तर भेटून जावा इकडे.
अहो भाऊजी थांबा, मस्तपैकी ना लिंबू सरबत करते, पिऊन जावा नंतर.
नको नको आता उशीर झालाय, कधीतरी परत येऊ. जाऊ का?
अहो जा की लिंबू सरबत घेऊन.
नको नको आता उशीर झालाय, तिकडे पाणी जाईल दुसऱ्या वावरात.
हा
एकतर आता उन्हाळा चालू आहे, बरणी होत नाही, लाईट जाते सारखी. जाऊ का?
बरं बरं चालतंय, या बरं पण पुन्हा.
हा येतो येतो.
हा.
अहो, खरंच की किती भारी ग तुमच्या गावातली माणसं.
हा, भाऊजी लय चांगले आहेत, लय जीव लावतात ह्यांना पण.
आहेत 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 आहेत.
हा मम्मी मामाचा फोन येत असतो का ग?
हा येतो की ग.
माझा ना लय दिवस झाले बोलणंच नाही झालं अगं त्याच्याशी.
मी तुला सांगते
अरे एवढं मोठं देखणं पाखरू आणि ह्या घरात ठेत आईला गोळ्याला तर काय अक्कलच नाही गाडीमध्ये. हा हा अहो, गोळ्या भेटला होता मला आता, म्हणलं नाना तुम्ही काही काम करा गड्या, पण माझ्या सासूला ना हाकलून द्या घरातून.
ओ ना ना काय झालं आणि काय बोलताय असं? हा होय,
हा त्याला अक्कल बिकल आहे काय? हा
त्यांना ना त्यांना बघते नंतर मी.
हा
तुम्ही काय आले इथं?
तू एक काम कर,
हा
अं, तुझ्या सासूला आहे ना,
माझी सासू नाही, ती माझी मम्मी आहे, त्यांची सासू आहे.
अरे हा बघ आहे का गोळ्यामुळे असं झालं. तुझी मम्मीला आहे ना मागे चार आठ दिवस पाठवून दे. मग काय ती गोळ्या असं हाकलून देणार आहे ना, दे पाठवून इकडे.
हा
काय झालं?
ओ ना ना तिला काय तिचं
हा
काय तुम
घर नाही का?
हा
काय तुम्हाला पटतंय का असं बोलायला?
अहो मी च- तुमच्यासाठी चांगल्यासाठी म्हणतोय ना.
काय आमचं चांगलं बिंगलं बघून का आम्हाला कळतं आमचं काय चांगलं आणि काय वाईट आहे ते. लागले उलट पालट येऊन बोलायला निघायत ना बा.
नाही, गोळ्याला जरा समजून सांगतो ना यार, तुमच्या नाही डोक्यात यायचं.
काय बाई माणसं आहे ती.
काय माणूस आहे भया. चल मम्मी घरातच बसू इथं नको, चल.
काय करावं, काय डोकंच चाला ना बाबा, डोकं तर बंदच पडलं बा.
ऐ, काय बडबड करत चालाय उन्हात तानाचा?
अहो काय पिंटू शेठ बडबड नाही, अहो लय चिंतागतीत आहे मी सध्या.
असं काय झालं तुला चिंतागत व्हायला?
अहो पिंटू शेठ पंधरा दिवस झालं माझी सासू घरी येऊन बसली राव, जाईनच नाही.
हा, मग येऊ दे, जाईन ना कवा ना कवा तरी.
काय पिंटू शेठ खुशाल तुम्ही असं म्हणताय का जाईन कावा ना कावा? अहो तुमची सासू आली की तुम्हाला चार दिवस खपत नाही आणि तुम्ही असं म्हणता का?
आता तो माझा प्रश्न आहे, मी तिला चार दिवसात घालवायची का दोन दिवसात घालवायची ती माझं मी बघल, तू काय सांगतो मला.
अहो अहो, मग ते झाले ना, पंधरा दिवस झाले सासूबाई येऊन बसली, जाईनच नाही.
पण झालं काय नेमकं एवढं?
आता आम्ही अ, ब- नवरा बायकोने बोलायचं का नाही? हा मी बाहेर झोपतोय आणि बायको आतमध्ये तिच्या आईसोबत.
हं. हायला. अवघडच झालं मग तू आता.
मग काय ए,
काय कर नाही मग आता काय करायचं तुला?
पिंटू शेठ एक काम करा ना माझं, तुम्ही तेवढं माझ्या सासूबाईला हुसकून द्या ना घरातून.
हा. हा. हा मग हेच करत बसतो. मागच्या टायमाला आला म्हणला घरची काम करा, आता म्हणतोय सासूबाईला हाकलून द्या. आयला ठीक आहे, होणारा सरपंच आहे गावचा, पण मी काय तुमची पर्सनल काम करत बसू का रे? बरं एक काम कर, मी तुझं पर्सनल काम करतो, पण तू सरपंचाच्या पक्षातून बाहेरून माझ्या पक्षात प्रवेश कर, झटकून तुझं काम करून टाकतो लगेच.
काय? हं. अहो पिंटू शेठ तुमच्या पक्षात काय, तुमच्या पार घरात येतो बस का, पण तेवढं माझं काम करा.
बघ बरं का, परत शब्द फिरवायचा नाही. परत म्हणला मी नाही प्रवेश करीत बरीत, मग मी तुला बघन मग.
अजिबात शब्द फिरवणार नाही, पण माझं काम होईल ना तेवढं?
हा चल मग लवकर करू काहीतरी आपण तुझ्यासाठी. अरे होणार, तू माझ्या पक्षात येत असेल ना, मी तुला शंभर टक्के काम करणार.
चालतंय, करा मग माझं काम.
चल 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 लवकर चल, लगेच करू आपण झटकेपट.
म- मी येऊ का?
बरं तुझं मी मी माझं माझं करतो, तुझा.
हा चालतंय.
हा.
गोळ्या, ब- मी असं ऐकलंय की म्हणजे मला करण्या सांगत होता की गुळूदादाची सासूबाई आलेली, दहा पंधरा दिवस झाले घरी राहिली ना, golu dada सासूबाईला हाकलून द्या हाकलून द्यायच्या मागे लागलाय म्हणून.
काय सरपंच? हा मग सरपंच बघा ना, एवढे दिवस राहतेत का? पाहुणा कसं एक दिवसाचा दोन दिवसाचा बरा असतो, पण एवढं पंधरा पंधरा दिवस कुठं राहतेत का?
अरे पाहुणं वेगळं, सासूबाई वेगळी.
आता आपण सरपंच आता इथं एक तर आमचं दोघा नवरा बायकोला बोलता ना काय व्हायना, ते सासूबाई आले मोकर पंधरा दिवस राहिली.
अरे मग राहिलं म्हणून काय झालं? अरे आपली संस्कृती काय सांगते, अतिथी देवो भव. पाहुणे आले म्हणजे त्यांना त्यांचा पाहुणचार करायचा. बरं आता तू सांग, अं, तुला सासूबाईचा एवढा राग येतो का? राग राग करतो तू सासूबाईचा तुझ्या? होय. तुझं लग्न होत नव्हतं तर काय म्हणायचं सारखं पोरगी बघा पोरगी बघा. आता मांदा तुझ्या संग लग्नाला तयार झाली, कुणामुळे तयार झाली माहिती का तुला?
कुणामुळं?
अरे तुझी सासूबाईमुळे तयार झाली. तुझ्या सासूबाईने सांगितलं चांगलं पोरग आहे, निर्वसनी पोरग आहे, हा कामधाम करतंय चांगलं.
होय.
मग तुला काय वाटलं की मांदा तयार झाली म्हणजे काय अशी तशी तयार झाली का?
चालेल. सरपंच
तुझी सासूबाईचं आणि माझं बोलणं झालं, म्हणले सरपंच तेवढं ब- जुळवा तुम्ही.
होय.
हा, तुला काय वाटलं?
चालेल, मला माहीतच नव्हते.
अरे जरी सासूबाई असली ना, आता मला सांग तुला आई आहे का?
मला नाही.
हा, मग आईच्या जागीच मानायचं. आता समजा तुझी आई जर असती तर मग तू आईला घरातून हाकलून दिलं असतं का?
नाही.
हा, मग आता समजा राहील पाहुणा माणूस आहे, पंधरा दिवस तर वीस दिवस राहील, महिनाभर राहील.
नसका करू.
पर आईला वाटतं बुवा आपल्या लेकीचा संसार बघावा डोळ्या देखता, कसं चाललंय काय चाललंय त्यांचं. आनंद वाटतो जावाई बापूचा संसार बघायला, लेकीचा संसार बघायला. हा का तुझ्याकडे आयुष्यभर राहणार आहे?
नाही.
राहील लय तर लय दोन चार दिवस आणि जाईन त्यांच्या त्यांच्या घरी. बघ बाबा, मग आता सांगायचं काम आहे, तुला कसं काय वाटतंय बघ तू.
हम्म, नाही सरपंच, अं, जातो मी घरी, जातो घरी.
हम्म चालतंय. हम्म हो या.
हा, येऊ का?
हे बघ म्हणता, आपल्या गावची लोकसंख्या तेराशे तीस आहे. इथं एक माणूस त्यात भरती झालाय, तेराशे एकतीस झाले. त्याच्यामुळे ह्या माणसाला गावात राहण्याचा काही सुद्धा अधिकार नाही. बॅगा उचलायच्या आणि पटकून गावाच्या बाहेर निघायचं.
ओ पिंटू शेट, तुम्हाला असं बोलायचं कोणी अधिकार दिलाय माझ्या मम्मीला?
कुणी दिलाय म्हणजे गावचा होणारा सरपंच आहे, मला माहिती आहे गावात कोण राहायचं कोण नाही ते.
मग होताल तेव्हा बोला, आता ना करू बाप झाडू इथं.
ए बायको, हे बघ ताकाची बॉटल घेऊन आलो सासूबाईसाठी.
ताक
अं, सासूबाई हे घ्या ताक, ऊन लय पडलंय, अं, ताक प्या मस्त गारगार.
बाई किती पाहुण्यांना काळजी आहे माझी.
अहो बास का सासूबाई, तुमची काळजी नाही करायची तर कोणाची करायची मग?
का हो? मग तर फार तन तन करत गेले होते ना, आता ताक घेऊन आले.
अगं बायको होत ना रागाच्या भरात थोडं माग पुढं, एवढं काय तेव्हा मनावर घ्यायचं.
होय.
हा आता झाली माझ्याकडून चुकी आहे का नाही सासूबाई? होत.
अय पलटी सम्राट, अरे मला तर मागाशी म्हणला माझ्या सासून वैताग दिलाय, पंधरा दिवस झालं जायना झाली आणि असं झालंय आणि हे तसं झालंय, आणि म- मला मदत करा ना आता.
पिंटू शेट निघा तुम्ही इथून निघा.
ते
आमच्या ह्या आमच्या घरचा प्रॉब्लेम आहे, आमच्या घरचा मॅटर आहे, आमच्या मॅटर मध्ये पाडायचं काम नाही तुमचं.
अरे गावचा सरपंच आहे,
निघा.
सर
होणारा सरपंच आहे होणारा.
सांगू नका आम्हाला, तुम्ही होणार आहे सरपंच, झाले तर नाही ना, निघा.
हा
अरे तुला का माझ्या पक्षात प्रवेश करणार होता, मला मदत मागितली तू.
काय नाही, तुमचा पक्ष बिक्ष वळखला, तुमचा पक्ष गेला खड्ड्यात आणि तुम्ही खड्ड्यात गेले. जा पळा.
जा तुमच्या पक्षान घरटी घेऊन जायच ना.
हा हा ठेवा लक्षात, जा पळा.
लक्षात ठेवी.
ए, कुठून कुठून येते. बरं सासूबाई, अं, मागाशी जे काय बोललो असेल रागाच्या भरात ते काय मनावर घेऊ नका, त्याबद्दल सॉरी म्हणतो. आणि बायको, सासूबाईला आता काय जाऊ नको देऊ, अं, चांगलं दोन चार महिने राहा. काय गावाला जाय हे बघा सासूबाई, गावाला जायचं नाव काय घेऊ नका तुम्ही,
नाही हो जावई बाप, दोन चार दिवस राहते मग जाते माझ्या घरी मी.
मी सांगतोय ना रा. हे बघ आता ब- सासूबाईच्या खाण्यापिण्याची काहीतरी व्यवस्था करा जरा, काहीतरी गोडधोड करा, नाही तर तिखट बिकट करा काहीतरी.
बरं चला, आज पुरणपोळीचा
हा
म्हणतात चल.
बेत करू या.
चालतंय.
चल चल.